शिवसेनेतील बंडानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी आणि कल्याण लोकसभा मतदारसंघातील खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पराभवासाठी शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून प्रयत्न सुरू झाले. काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघाचा दौरा केला. या मतदारसंघातील शाखांना भेटी दिल्या. यावेळी उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणीसला मी जी चूक केली ती तुम्हाला सुधारवायची आहे असं सांगितलं. शिवाय मी या मतदारसंघात गद्दार नाही तर एक निष्ठावान उमेदवार देईन अशी घोषणा सुद्धा केली. त्यानंतर कल्याण लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचा उमेदवार कोण असणार अशा चर्चांना उधाण आलं. अशातच ठाकरे गटाच्या डोंबिवली शहर प्रमुखाने एक नाव सुचवले. त्या नावाची आणि ठाकरेंनी त्यांना उमेदवारी दिल्यास श्रीकांत शिंदेचा पराभव होईल का अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तर पाहूयात कोणतं आहे ते नाव. ठाणे जिल्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभा मतदारसंघात खासदार आहेत. शिंदे यांना त्यांच्या बालेकिल्ल्यात शह देण्यासाठी ठाकरे गटाकडून जोरदार प्रयत्न सुरू झालेत. अशातच शिवसेनेच्या ठाकरे गटाचे डोंबिवली शहर प्रमुख विवेक खामकर यांनी शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांना या मतदारसंघातून उमेदवारी द्यावी अशी मागणी केली.
तसं तर कल्याण लोकसभा हा जो मतदारसंघ आहे, सध्याची एकंदरीत परिस्थिती पाहता हे भले हे कोणी मिंदे गट किंवा इतर काही ओरडून दे, पण जो खरा मतदारदाता आहे त्यांचा जो कल आहे त्या हिशोबाने जर बघायला गेला तर एक सर्वसामान्य एखादा पदाधिकारी जरी दिला तरी काहीच टेन्शन नाही आहे. आणि राहिला विषय, आमचे सुभाष भोईर आहेत लोकसभेच्या रिंगणामध्ये, आणि आम्ही काही पदाधिकाऱ्यांनी मध्यंतरी हे केलं होतं की सुषमाताईंना इथे द्यावं, कारण हा एकंदरीत जो मतदारसंघ आहे तो त्यांच्या फेवरचा पण आहे आणि काही गोष्टी ज्या काय आताच्या ज्या काय उलाढाली या दीड वर्षातल्या झालेल्या आहेत, उलटे सुलटे जे काय प्रकार, त्याला जशाच तसं उत्तर द्यायला सुषमाताई कॅपेबल आहेत. त्या दृष्टीने आम्ही तो विचार केला.
याशिवाय श्रीकांत शिंदेच्या डोळ्यावर चामड्याचे चष्मे आहेत. उद्धव ठाकरेंच्या स्वागताला कट्टर हाडाचा शिवसैनिक आला होता. कुठेही न विकला जाणारा कार्यकर्ता होता. आम्ही तीनशे चारशे रुपयांनी विकत घेतलेली गर्दी नव्हती असे म्हणत विवेक खामकर यांनी श्रीकांत शिंदेवरती सुद्धा निशाणा साधला.
त्यांच्या डोळ्यांवरती आहे ना चामड्याचे चष्मे आहेत असंच म्हणावं लागेल, कारण जे पब्लिक होतं ते प्रत्यक्ष बघा, व्हिडिओ बघा म्हणजे कळेल. आणि कट्टर हाडाचा सैनिक होता तो, कुठेही न विकला जाणारा. हा, आम्ही हे तीनशे रुपयांनी पाचशे रुपयांनी बोलवणारे ते हे नव्हते. अरे ही शाखेची विजिट होती, ह्या काय मीटिंग आणि सभा नव्हत्या या.
साहेबांचा हा जो कलच असा होता की फक्त त्या विधानसभेतल्या त्या शहर शाखेला भेट देणं, आणि ती भेट साहेबांनी दिली होती. आणि जो क्राऊड आला, आता आम्हाला आवरताना आमच्या नाकी नऊ आले, तर ह्यांना बोलायला काय जातंय?
तर विवेक खामकर यांच्या या मागणीनुसार कल्याण लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे सुषमा अंधारे यांना उमेदवारी देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.